नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर खुल्लर समितीने अमान्य केलेल्या 337 पदांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या खुल्लर समितीने अमान्य केलेल्या या 337 पदांना कशा पद्धतीने सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, खुल्लर समितीने अमान्य केलेल्या 337 पदांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार. बघा, Will the 337 post rejected by the Khullar Committee get the benefit of the revised pay scale? Khullar समितीने विविध संवर्गातील 105 पदांना सुधारित वेतन श्रेणी देण्याची शिफारस केली आहे. बघा, एकूणच आपल्या या खुल्लर समितीने या वेगवेगळ्या संवर्गातील 105 पदांनाच सुधारित वेतन श्रेणी देण्याची शिफारस केली आहे. परंतु 442 पदांपैकी 337 पदांचे काय असा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. या खुल्लर समितीकडे 442 पदांचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले आहेत. सदर प्रस्तावापैकी बरेच प्रस्ताव हे न्यायालयामध्ये सुरू असणाऱ्या याचिकांपैकी आहेत. सदर 337 पदांना या खुल्लर समितीकडून न्याय मिळाला नाही. यामुळे सदर 337 पदांवरील कर्मचारी न्यायालयामध्ये आपल्या मागणीसाठी केस लढतील. सदर 337 पदांपैकी बरेच पदांचे खरेच सातवा वेतन आयोगामध्ये त्रुटी आहेत, परंतु ठोस संदर्भ सादरीकरण सदर समिती समोर न केल्याने सदर 337 पदांपैकी बऱ्याच पदांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नाही. बघा, 337 पदांना न्यायालयाचा पर्याय. सरकारकडून गठीत खुल्लर समितीने 337 संवर्गातील पदांच्या मागणी करण्यात आलेल्या या वेतन श्रेणी अमान्य करण्यात आली. यामुळे सदर कर्मचाऱ्यांना आता केवळ न्यायालयाचाच पर्याय शिल्लक राहिला आहे. बघा, आठवा वेतन आयोगामध्ये याचा विचार. या आठव्या वेतन आयोगामध्ये सदर खुल्लर समितीचा अहवालासंदर्भासाठी या ठिकाणी घेतला जाऊ शकतो, कारण बऱ्याच पदांच्या या वेतन श्रेणीत सातव्या वेतन आयोगामध्ये अन्याय झाल्याचे दिसून या ठिकाणी येत आहे. बघा, कमी वेतन श्रेणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार नाही. या सातव्या वेतन आयोगामध्येच नाही तर सर्व वेतनाच्या म्हणजे सर्वच वेतन आयोगामध्ये कमी वेतन श्रेणी असणाऱ्या पदांना वरिष्ठ वेतन श्रेणी एकांकी पदांना आश्वासित प्रगती योजना अशा बाबतीत विचार केला गेला नाही. या खुल्लर समितीमध्ये देखील गट स वर्गातील पदांचा या वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा आश्वासित प्रगती योजनामधील या वरिष्ठ वेतन श्रेणीचा कोणताही विचार या ठिकाणी कोणताही विचार केला गेला नाही. यामुळे खुल्लर समिती अहवालामधील अमान्य करण्यात आलेल्या या 337 पदांच्या मागणी करण्यात आलेल्या या वेतन श्रेणीचा पुनश्च विचार करावा अशी राज्यातील कर्मचाऱ्यांची मागणी आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी खुल्लर समिती आहे, खुल्लर समितीने अमान्य केलेल्या या 337 पदांना कशा पद्धतीने सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.